rashtrawadi काँग्रेसमध्ये पडलेल्या उभ्या फुटीनंतर लोकसभा निवडणुकीत राज्यात पक्षाचे संस्थापक sharad pawar यांचे पारडे जड राहणार की पुतणे ajit pawar बाजी मारणार याची जोरदार चर्चा होती. मात्र sharad pawar यांनी जागा वाटपात आघाडी घेत दहा जागा मिळवल्या, तर ajit pawar यांना महायुतीकडून चारच जागा पदरात पाडून घेता आल्या. निवडक जागा आणि संयत भाषेतील रणनीतीबद्ध प्रचार यामुळे sharad pawar यांना निवडणुकीत घवघवीत यश मिळाले, तर ajit pawar यांना पक्षाचे विद्यमान खासदार सुनील तटकरे यांची जागा मिळवता कुठे यशही मिळवता आले नाही. rashtrawadi काँग्रेसमध्ये जेमतेम वर्षभरापूर्वी फूट पडली. चाळीसहून अधिक आमदारांनी sharad pawar यांचे नेतृत्व अमान्य करत अजित पवारांची कास धरली. या फुटीला आव्हान देत sharad pawar यांनी आमदारांच्या अपात्रतेसाठी विधानसभा अध्यक्ष, केंद्रीय निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मात्र सर्व ठिकाणाहून त्यांना पदरी निराशा पडली. तसेच पक्षाचे नाव rashtrawadi काँग्रेस आणि चिन्ह घड्याळ ही ajit pawar यांच्या गटाला बहाल करत त्यांना पक्ष म्हणून मान्यता देण्यात आली. तर दुसरीकडे sharad pawar यांच्या गटाला rashtrawadi काँग्रेस शरदचंद्र पवार हे भले थोरले नाव देत त्यांनीच सुचवलेल्या तीन पर्यायांपैकी एक म्हणून तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह मान्य करण्यात आले. एकीकडे राज्य सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपदी मिळवत डेरे दाखल झालेले ajit pawar, तर दुसरीकडे महत्त्वाचे नेते गमावलेले sharad pawar. राज्यात दोन पवारांविरोधात अटीतटीचा सामना रंगणार असे वाटत असताना जागा वाटपाच्या पहिल्या फेरीत sharad pawar यांनी बाजी मारली. महाविकास आघाडीचे घटक असलेल्या sharad pawar यांनी वाटाघाटीत आपल्या पक्षासाठी दहा जागा मिळवल्या, तर ajit pawar यांना मात्र महायुतीकडून मिळालेल्या चार जागांवरच समाधान मानावे लागले. तसेच आणखी एक जागा त्यांनी रासपचे महादेव जानकर यांना परभणीसाठी सोडली. निवडणुकीच्या रणधुमाळीत sharad pawar यांच्या पक्षातील नेत्यांनी पातळी न सोडता प्रचार करत अतिशय शिस्तबद्ध वाटचाल सुरू ठेवली. तसेच पक्षफुटीची सहानुभूती sharad pawar यांनी आपल्या उमेदवारांना मिळावी याची खबरदारी घेतली. दुसरीकडे बारामतीमध्ये पत्नी सुनेत्रा पवार यांना उतरवल्याने ajit pawar यांना आपल्या उमेदवारांच्या प्रचारासाठी कुठेही जाता आले नाही. पहिल्या टप्प्यापासून तिसऱ्या टप्प्यापर्यंत ते बारामतीमध्येच तळ ठोकून होते. त्यानंतर त्यांनी केवळ शिरूर या मतदारसंघासाठीच प्रचार केला. याचा जोरदार फटका पक्षाला बसला. रायगड वगळता एकही जागा राष्ट्रवादीला जिंकता आली नाही. रायगडच्या विजयाचे श्रेय सुनील तटकरे यांनी आखलेली रणनीती, मतदारसंघात केलेले आक्रमक पण नियोजनबद्ध प्रचार याला द्यावे लागेल. तर विरोधक अनंत गीते यांच्याविषयी असलेली जनसामान्यातील काहीशी नाराजी तटकरे यांच्या पत्त्यावर पडल्याचे दिसून आले. महादेव जानकर परभणीत एक लाख सदोतीस हजार मतांनी पिछाडीवर होते. दुसरीकडे sharad pawar यांनी बारामती जिंकण्यासाठी दशकांचे वैर विसरून मतदारसंघातील घराण्यांशी पुन्हा संबंध प्रस्थापित केले. तर माढा लोकसभेतही मोहिते पाटील घराण्याला आपल्या बाजूला वळवण्यात यश मिळवले. तसेच विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात निलेश लंके यांना ajit pawar यांच्या पक्षातून खेचून उमेदवारी दिली आणि त्यांनीही विजयाची तुतारी वाजवली. दिंडोरीत भास्कर भगरे आणि वर्ध्यात अमर काळे यांनीही कमाल दाखवत विजयी आघाडी घेतली. sharad pawar यांच्या उमेदवारीसाठी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा पक्षाने जोरदार काम करत एक गट्टा मते पाड पारड्यात टाकल्याने sharad pawar यांच्या उमेदवारांसाठी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा पक्षाने जोरदार काम करत एक गट्टा मते पारड्यात टाकल्याने त्यांचा विजय सुकर झाला. तर याच्या उलट ajit pawar यांना महायुतीची साथ कुठेतरी कमी मिळाल्याचे दिसून आले. घवघवीत यशाने sharad pawar यांचे राजकारणातले स्थान पुन्हा मजबूत झाले असून ajit pawar यांच्या पक्षाला मात्र यापुढील वाटचाल कशी करायची याचे मंथन करावे लागणार आहे.